ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
महात्मा गांधी विद्यामंदिर आणि आदिवासी सेवा समिती संस्थेच्या सर्व शाखा आणि महाविद्यालयातील सेवानिवृत्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सन्मान सोहळा शनिवारी परशुराम सायखेडकर नाट्यगृह, नेहरू गार्डन, नाशिक येथे पार पडला. महात्मा गांधी विद्यामंदिर आणि आदिवासी सेवा समिती यावेळी दोन्ही संस्थांच्या दोनशे साठ कर्मचाऱ्यांचा सन्मानचिन्ह, शाल आणि बुके देऊन सत्कार करण्यात आला. सोहळ्यास प्रमुख अतिथी महाराष्ट्र पोलीस प्रशिक्षक अकादमीचे उपसंचालक डॉक्टर काकासाहेब डोळे, कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संस्थेचे समन्वयक डॉक्टर अपूर्व हिरे, संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर हरीश आडके, कनिष्ठ कर्तव्य सहसचिव डॉक्टर व्ही एस मोरे, आदिवासी सेवा समितीचे उपाध्यक्ष पंडित नेरे, सहसचिव राजेश शिंदे, जगदाळे सर, काळे सर, शिरसाट सर, यादव सर, संस्थेचे सर्व विश्वस्त, संचालक आणि मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. प्रास्ताविक संस्थेचे उपाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर हरीश आडके यांनी संस्थेच्या यशाचा चढता आलेख मांडताना सर्व सत्कारमूर्ती कर्मचाऱ्यांच्या कामाचं कौतुक केलं.
काळाप्रमाणे आम्ही डेंटल कॉलेज काढलं, फार्मसी कॉलेज काढलं, त्यानंतर बी सी एस कॉलेज काढलं, त्यानंतर ॲग्रिकल्चर कॉलेज काढलं, हॉर्टिकल्चर काढलं. अशा आमच्या छोट्या मोठ्या मिळून इंग्लिश मिडियमचा जो आज पगडा चाललेला आहे, तर दोनशे एकच्या वरती आमच्या छोट्या मोठ्या म्हणजे मोठ्या प्रमाणात त्या संस्था या ठिकाणी असत असताना ही जी समाजसमोर बसलेली मंडळी जी आहे यांना आमची एकच विनंती राहणार आहे की तुम्ही बत्तीस वर्षाचे चांगले काम केलं, सेवेतून तुमच्या मुलांना या ठिकाणी जर आपण पाहिलं की पहिला दिवस आपण आठवा, ज्या दिवशी मी नोकरीला लागलो त्या दिवसाचा मायबाप पहिला दिवस असताना माझी अवस्था काय होती आणि शेवटच्या दिवशी माझी अवस्था काय होती, आणि या तीस बत्तीस वर्षामध्ये मी जे घडलो, माझी जी काही आर्थिक सुबत्ता झाली ही कोणामुळे झाली तर त्या मातृसंस्थेमुळे झाली.
सन्मान सोहळ्याप्रसंगी एम पी एचे उप उपसंचालक डॉक्टर काकासाहेब डोळे म्हणाले की शिक्षण क्षेत्रात विविध पदांवर कार्यरत असलेले कर्मचारी आणि शिक्षक हे समाजातील महत्त्वाचे घटक असतात. शिक्षक ही पेशा म्हणजे केवळ नोकरी नसून एक व्रतच आहे. राष्ट्र उभारणीत त्यांची भूमिका ही मोलाची असून शिक्षक विद्यार्थ्यांच्या आयुष्यात बदल घडवून आणण्यास आणि त्यांना आकार देण्यास सज्ज असतात.
शिक्षकाच्या बद्दल बोलायला भरपूर आहे, परंतु काळ बदललेला असल्यामुळं उर्वरित शिक्षकांनी देखील माझी विनंती आहे की काळाप्रमाणे आपण देखील बदललं पाहिजे आणि तुम्ही ज्या मुलांना घडवत असतात ते घडवणं याच्यामध्ये पोलीस अधिकारी म्हणून माझी जी भूमिका आहे ती मला असं वाटतं की आपण आपला दृष्टिकोन त्याला पायावरती उभा करणं, त्याला चांगलं करिअर घडवणं इथपर्यंतचा फोकस असता कामा नये, तर त्याला एक चांगला माणूस म्हणून घडवणं हे खूप महत्त्वाचं असतं.
जी भावी स्वप्ने विद्यार्थ्यांनी उराशी बाळगलेली असतात ती समजून घेत ती प्रत्यक्षात उतरविण्यासाठी शिक्षक प्रयत्नशील असतात. सेवानिवृत्तीनंतर आपलं आयुष्य सुखाचं जावं यासाठी कर्मचाऱ्यांनी समाजातील अनेक आर्थिक आमिषांना बळी न पडता निवृत्तीनंतर योग्य पद्धतीनं आर्थिक नियोजन करावं. भविष्यात त्यामुळे कुठल्याही आर्थिक, शारीरिक आणि इतर संकटांना योग्य रीतीनं सामोरं जाता येईल असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
टप्पा सेवानिवृत्तीनंतरचा हा आपल्या जीवनातला एक असा टप्पा आहे की जो आपण स्वतःसाठी जगला पाहिजे. आपल्या जीवनामध्ये ज्या गोष्टी आपल्या करायच्या राहून गेल्या असतील, समजा कोणाला पर्यटनाची आवड असेल, चार ठिकाणी जायचं राहिलं असेल, त्याचा विचार आपण केला पाहिजे. कोणाला लिखाणाची आवड असेल, दोन चार पुस्तकं आपण लिहू शकता, किंवा अन्य जे काही आपल्या जीवनात आपल्याला वाटत असेल मला हे करायचं होतं पण हे करायला मला आता आयुष्यात वेळच झाला नाही किंवा या सगळ्या जबाबदाऱ्या पेलत पेलत हे माझं करायचं राहून गेलं, ते करण्याकरता खऱ्या अर्थानं हा तुम्हाला आयुष्यातला टप्पा मिळाला असं मी मानतो.
यांनी निवृत्तीनंतरचं आयुष्य म्हणजे या काळातील वेळ हा आपला स्वतःचा असून या काळात आपण आपल्याला असलेले छंद जोपासावेत, विविध सामाजिक कार्यात सहभाग घेत एका मार्गदर्शकाची भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे असं मत मांडलं. संस्थेच्या यशाचा चढता आलेख मांडताना सर्व सत्कारमूर्ती कर्मचाऱ्यांच्या कामाचं कौतुक केलं. संस्थेचे सहसचिव डॉक्टर व्ही एस मोरे यांनी लिहिलेल्या कृतार्थ मी या आत्मचरित्राचं प्रकाशन सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. संस्थेचे सहसचिव डॉक्टर व्ही एस मोरे यांनी आभार मानले.
की मला आत्मचरित्र लिहिण्याचं काहीच कारण नव्हतं.
पण एखाद्या संस्थेमध्ये एखाद्या कर्मचाऱ्याबद्दल एखाद्या संस्था चालकाने त्रयस्थ माणसाला त्या कर्मचाऱ्याचा अशा पद्धतीने उल्लेख करून देणे की ज्यामुळे ते प्रभावित झाले आणि मला म्हटले, त्यावेळेला ते यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबईचे अध्यक्ष होते, की मोरे मामा, कुठल्याही परिस्थितीत तुम्ही तुमच्या संपूर्ण जीवनक्रमाचा हा इतिहास लिहा आणि यशवंतराव प्रतिष्ठान मुंबई यांच्या वतीने तुमचं आत्मचरित्र प्रसिद्ध करू. खरं म्हणजे मला ते काही त्यावेळेला योग्य वाटलं नाही, कारण मी काही एवढा मोठा माणूस नव्हतो की ज्याचं आत्मचरित्र यायला पाहिजे. कालांतराने.
दीप्ती देवरे यांनी सूत्रसंचलन केले.